सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील सांगरुळ परिसरात यात्रा, उत्सव, महापुरुषांची जयंती आणि निवडणुकीचा प्रचार असे अनेक कार्यक्रम आहेत. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राहावी तसंच आचारसंहितेचं पालन व्हावं यासाठी करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं सांगरुळ गावातून पोलीस संचलन करण्यात आलंय. करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं सांगरुळ, कुडित्रे, कोपार्डे इथं बीएसएफ जवान आणि पोलीस अधिकारी यांचं संचलन पार पडलं. यावेळी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे प्रमुख उपस्थित होते. सध्या गावागावात यात्रा, उत्सव, जयंतीचे कार्यक्रम सुरू होणार आहेत, तर काही दिवसांवर निवडणुका येऊन ठेपल्या असून त्याची आचारसंहिता सुरू झाली आहे. निवडणुकीच्या काळात मतदारांनी निर्भीडपणे मतदान करावं, नागरिकांनी आचारसंहितेचे पालन करत शांततेत सर्व कार्यक्रम पार पाडावेत आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक शिंदे यांनी केलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, सुभाष वरुटे, सुशांत धनवडे, अविनाश पवार यांच्यासह पोलीस आणि बीएसएफचे जवान उपस्थित होते.